नमस्कार मित्रांनो, आज आपण जास्त काही मसाले न वापरता, मैदा न वापरता अप्रतिम अशी लहानापासून तर मोठ्यापर्यंत खाणारे पुरी आणि भाजी करतोय. तर तुम्ही बघू शकता पुऱ्या मस्त फुलत आहे आणि अशा स्टंप फुलून 30 मिनिटांसाठी हे पुऱ्या राहते. नक्की एकदा तरी ट्राय करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आधी पुऱ्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतला आहे. 0 पॉईंटचा रवा आहे, सगळ्यात लहान रवा, तर ते घेतला आहे. सोबतच छान बाइंडिंग येण्यासाठी रव्याला अर्धी वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. तुम्ही बेसन पण घेऊ शकता, पण बेसन घेतलं तर थोडं कमी घ्या. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि 1 चम्मच गरम करून तेल टाकलं आहे. छान पुऱ्या आपल्या खस्ता आणि कुरकुरीत अशा होऊन तयार होईल. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. तर सर्व हे एकत्र केलं आहे. जेवढं आपण तेल टाकलं तेवढंच टाकायचं. जास्त जर प्रमाणात तुम्ही करत असणार तर वाढवू शकता, नाहीतर एवढं प्रमाण बरोबर आहे. जास्त टाकल्याने तेलकट होऊ शकते आपल्या पुऱ्या. यामध्ये पाणी थोडं थोडं टाकत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकताना थोडं लक्ष द्यायचं आहे, जास्त पाणी पण टाकून द्यायचं नाही आहे. रवा जास्त पाणी पितो तर त्यानुसार तुम्ही थोडं थोडं टाकत हे मळून घ्यायचं आहे. हे मळून झालेलं आहे. यावरती एक झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं आहे आणि यावरती काही ना काही झाकायचं, नाहीतर हे कडक येऊन जाते, नंतर पुऱ्या होणार नाही. त्यामुळे साईडला ठेवून देऊया आणि आता भाजी करण्यासाठी घेऊया. भाजी करण्यासाठी इथे मी हिरवं वाटण करते. तर त्यासाठी 2 मिरच्या घेतलेल्या आहे. हे मिरच्या जास्त काही तिखट राहत नाही. सांबार घेतलेला आहे आणि सांबाराच्या काळ्यासुद्धा घेतलेल्या आहे. त्याचसोबत काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अद्रकचे तुकडे, हे सर्व टाकून आपल्याला मिक्सरवरती काढून घ्यायचं आहे. जे वाटण आपण आता तयार करणार आहोत ते वाटण तुम्ही कोणत्या पण भाजीमध्ये टाकू शकता. जे रस्स्याची भाजी राहते ना त्या भाजीमध्ये टाकू शकता. टाकून बघा एक ना एकदा, अप्रतिम होऊन तयार होते, काही लेवलच वाढून जाते भाजीची. नक्की ट्राय करा. तर वाटण रेडी झालं आहे. तर आलू मी आधीच उकडून घेतले आहे, त्याचे साल पण काढून घेतले. आता याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये कट करून घ्यायचं असेल, म्हणजे मोठं लहान हवं असेल तसं तुम्ही कट करून घ्या आलू. काही आलू मी कट करून घेणार आहे आणि काही आलूला मॅश करून घेणार आहे. त्याने काय होईल, आपली भाजी मस्त घट्टसर अशी तयार होईल आणि चव पण अप्रतिम लागेल त्याची. तशा पद्धतीने पण तुम्ही करून पहा. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे 3 ते 4 चम्मच. नंतर यामध्ये तेजपत्ता आणि जिरं मोहरी टाकायची आहे. छान फुटू द्यायचं आणि तेजपत्ताला छान होऊ द्यायचं. नंतर आपण बाकीचे मसाले टाकूया.
तर हे सर्व झालं आहे. यामध्ये टाकायचा आहे कांदा. मस्त बारीक कट करून घेतला आहे मी कांदा. एक कांदा कट करून घेतलेला आहे, पुरेपूर आहे एवढ्या भाजीसाठी एक कांदा. तर मस्त सोनेरी रंग येतपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त परतलेला आहे. यामध्ये आता हिरवं वाटण केलेलं टाकून देऊया. एकजीव करून घ्यायचं आहे आणि हिरवं वाटण कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे. यामध्ये लसण आणि अद्रक आहे, त्यामुळे लागण्याची शक्यता जास्त असते, म्हणून कमी गॅसवरतीच याला परतायचं आहे. तर याला परतून घेऊया. वाटण परतलेलं आहे. यामध्ये आता टमॅटो टाकायचे आहे. तर हे टमॅटो, एक टमॅटो मी बारीक कट करून घेतला आहे, ते टाकलं आहे. एकजीव करून घेऊया आणि मस्त परतून घ्यायचं आहे थोड्या वेळांसाठी. नंतर यामध्ये आपण मसाले टाकूया. बेसिकचे मसाले टाकणार आहोत आपण, जे नेहमीच्या भाजीमध्ये टाकतो तेच. तर एक चमच इथे धनिया पावडर टाकला आहे, सोबतच काळा मसाला आहे हे मी एक चमच टाकला आहे. एक चमच लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. तर हे सर्व एकजीव करून घ्यायचं आणि मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून परतून घेऊया, जेणेकरून खेस सुटणार नाही घरामध्ये आणि मसाले पण व्यवस्थित परतल्या जाईल. तर व्यवस्थित मसाल्याला मी शिजवून घेतले आहे. यामध्ये आता वाटाणे टाकायचे आहे, मटर. तर हे सर्व एकजीव करून घेऊया. मसाल्याला व्यवस्थित शिजवायचं आहे बरं का. मसाले व्यवस्थित शिजले नाही तर भाजी आपली जमणार नाही. वाटाणे एका मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहे, कारण आलू जे आहे ते आपण उकडून घेतले होते, त्यामुळे ते शिजून आहे. तर वाटाणे आपले शिजायचे आहे, त्यामुळे एका मिनिटांसाठी हे परतून घेऊ. नंतर आलू यामध्ये ॲड करायचे आहे. तर एका मिनिटांसाठी हे आपण शिजवून घेतलं आहे. मसाले आणि वाटाणे मस्त शिजले आहे. यामध्ये आता कट केलेला आलू मिक्स करायचा आहे आणि एकजीव करून घ्यायचा आहे. नंतर आपण यालासुद्धा मसाल्यामध्ये थोड्या वेळांसाठी परतून घेऊया. नंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मस्त परतलं आहे हे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी मी आधी गरम करून घेतलं. गरम करूनच पाणी यामध्ये टाकायचं आहे. एखादी गिलास मी पाणी गरम केलं आहे, हे यामध्ये टाकून देऊया आणि मस्त एकसंध करून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे टाकून घेतलं आहे, एकजीव करून घेतलं आहे. आता याची एक उकळी करून घ्यायची आहे. तर मी ते एक उकळी करून घेतली आहे. यावरती कोथिंबीर टाकली आहे. मस्त घरभर सुवास पसरलेला आहे या भाजीचा, मस्त झालेली आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊया. जोपर्यंत आपण भाजी केली तोपर्यंत हे साईडला ठेवून होतं. नंतर हे आता आपण काढलं आहे कोरपाटावरती. थोड्या वेळांसाठी मळून घेऊया आणि अशा पद्धतीने लांबलचक करून घ्यायचं आहे. त्याचे तुकडे पाडायचे आहे, म्हणजे पीस करून घ्यायचे आहे, कट करून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर आणि असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवलं नाही तर हे कडक येतो, त्यामुळे तर हे झाकून ठेवायचं आहे झाकणांनी आणि एक एक घेऊन पुऱ्या आपल्याला लाटायच्या आहेत. जे आपण पीसेसमध्ये कट केले तेच घ्यायचे. अशा पद्धतीचा गोळा तयार करायचा आणि बेलण्याने लाटून घ्यायच्या पुऱ्या. जास्त काही पातळ नाही आणि जास्त काही जाड पण नाही, मीडियम पुऱ्या लाटायच्या आहे. कुठं पातळ कुठं जाड असं पण नाही, पुऱ्यानंतर फुलणार नाही. तर या पद्धतीच्या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे. पीठ वगैरे टाकायचं नाही आहे, अशाच पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तर इथे आपली पुरी रेडी झालेली आहे, तळण्यासाठी घेऊया. अशाच पद्धतीने दुसऱ्या पण पुऱ्या मी लाटून घेते. तर तेल मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलं होतं, खणखणीत असं मस्त गरम झालेलं आहे तेल. यामध्ये आता पुऱ्या सोडूया आणि पुऱ्यांवरती दाब देत देत पुऱ्या फुलवून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त हे पुरी फुलली आहे. काढून घेऊया. अशाच पद्धतीने दुसऱ्या पण पुऱ्या मी तळून घेते. सर्व पुऱ्या फुलत आहे, तुम्ही बघू शकता मस्त एकूण एक पुरी फुलत आहे. अप्रतिम अशा फुगून राहिल्या आहे पुऱ्या अशाच. आणि हे पुऱ्या अर्ध्या तासांसाठी अशाच राहते, ना फुटणार ना काही ना काही होणार. एका अशा चाळणीवरती हे पुऱ्या काढून घ्यायचे आहे. अप्रतिम भाजीसोबत गुबगुबीत आणि टम अशा फुललेल्या पुऱ्या रेडी झालेल्या आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा आणि कशा वाटल्या नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.